बुलेटिनमध्ये स्वागत. आपण महाराष्ट्रभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी बघतो आहोत. आता बातमी जी बघणार आहोत ती आहे एकशे पाच वर्षांच्या जिगरबाज आजोबांची, ज्यांनी कोरोनाला हरवलेलं आहे. एकीकडे कोरोनाच्या भीतीमुळे आणि धास्तीनं अनेकांचा जीव टांगणीला लागलेला असतानाच Latur जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातील लोदगा या गावातल्या या एकशे पाच वर्षांच्या आजोबांनी सात दिवसांमध्येच कोरोनावर मात केली आहे आणि ते ठणठणीत बरे झालेले आहेत. धोंडीराम अंधारे असं या आजोबांचं नाव आहे.
त्यांना म्हणजे जेवण वगैरे पाणी वगैरे जात नाही, तरी पण ती आणि त्याला त्याने हार मानले नाही. तर ती म्हणते मला बरं होईल असं त्यांना वाटतंय.
वय किती आहे त्यांचं सध्या?
सध्या त्यांचं एकशे पाच वय आहे.
पहिले त्यांना ऑक्सिजनची गरज लागत होती, आता ऑक्सिजन सुद्धा काढलंय त्यांचं. चांगले झालेत आता ते. मी त्यांची नातसूनबाई आहेत, त्यांचं एकशे पाच वय असून सुद्धा त्यांनी सहन करून कोरोनावर आज मात केली चांगली.
त्यांचा पॉझिटिव्ह रिझल्ट आला होता, तो त्यांनी मात करून त्यांनी रिझ त्यांचा रिझल्ट आज रोजी निगेटिव्ह आहे. पण जनतेला एवढंच सांगू इच्छितो की जर जरी समजा तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला, घाबरून न जाता त्याच्यावर कोणत्या पद्धतीनं मात करायची आणि सहकार्य करत आपल्या स पूर्ण यंत्रे संपूर्ण यंत्रणेला सहकार्य करत आपण त्यावर मात केली पाहिजे.
पुणे पोलिसांनी पुणेकरांना प्रश्न विचारणारी एक व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे. सांगा आम्ही काय करायचं असं या सिरीजचं नाव आहे. बघा बाहेर पडण्यासाठी पुणेकर काय काय कारणं सांगतायत ते.
मी तुम्हाला लॉकडाऊनबद्दल जे अनुभव येतात त्याच्याबद्दल काय चार शब्द सांगत आहात.
त्याला असं अडवलं आणि विचारलं की तू कुठं चाललायस बाबा आता, काय विनाकारण लॉकडाऊन आहे, तू कुठं फिरतोस?
की मला दूध आणायला जायचे, म्हणलं तू राहतो कुठं, तिथं मिळत नाही का तो? त्यांचे नेहमीचीच कारणं ठरलेली आहेत.
तो असं म्हटलं की मी कबुतरांना खायला घालायला चाललोय म्हणून.
तर तुझ्या घराजवळ दूध भेटत नाही का? नाही म्हणला, मी त्या दुकानात घेतले, त्या दुकानात दूध रिटर्न करायला चाललोय.
तर रविवार होता तरी तो मला म्हटलं की मी बँकेत पैसे भरायला चाललोय. तेव्हा मला म्हणजे हसावं का रडवावं अशी परिस्थिती झाली.
असं कोण दूध रिटर्न करायला जातं का?
त्याला म्हणलं अरे मी सगळे रविवारी बँका बंद असतात. तो नाही म्हटलं, तो म्हटलं बँक चालू आहे, म्हटलं मला मेसेज आला मी बँकेत पैसे भरायला चाललो. तर पोलिसांनी काय करायचं?
असे अनेक प्रसंग, अशी अनेक उदाहरणं आणि अशा अनेक प्रतिक्रिया न्यूज एटीन लोकमतनं सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवल्यात की वाटेल ती कारणं सांगून लोक घराबाहेर पडतायत, मास्क सुद्धा लावत नाहीत, सोशल डिस्टन्सिंगचं सुद्धा पालन करत नाहीत. या सगळ्यामध्ये तुम्ही स्वतःला आणि तुमच्या आजूबाजूच्या सगळ्यांनाच धोक्यात घालताय, त्यांचा जीव धोक्यात घालताय. कृपया कुठल्याही परिस्थितीत मास्क वापरा, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा, कोरोनाचे नियम पाळा, तरच आपण आणि आपल्या आजूबाजूचे कोरोनापासून लांब राहू शकतील. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसह काही क्षणात पुन्हा भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.